हिंदू धर्म हा सर्वश्रेष्ठ धर्म असून या धर्माने सन्मान, संस्कार, संस्कृती आणि समतेचा संदेश या जगाला दिलेला असून जीवनामध्ये प्रत्येकाने धर्मकार्यासाठी पुढे आले पाहिजे. धर्मकार्य सर्वश्रेष्ठ कार्य असून आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी देखील जीवनामध्ये नेहमी धर्मकार्यासाठी कणखरपणे पुढे येऊन आपली जबाबदारी पार पाडली असल्याचे प्रतिपादन तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांनी केले आहे. संत महंतांचे विचार आणि हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार अगदी कणखरपणे व्यक्त करून समाजाला दिशा देण्याचे काम आदिनाथ शास्त्री महाराज यांनी सातत्याने केले आहे. त्यानिमित्ताने रविवारी आमदार कर्डिले यांनी तारकेश्वर गडावर जाऊन महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांचा सन्मान करून त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी आदिनाथ महाराज शास्त्री व आमदार कर्डिले यांच्यात हिंदू धर्म कार्याविषयी बराच वेळ संवादही झाला. यावेळी शास्त्री महाराज म्हणालेत, प्रत्येकाला हिंदू धर्माचा अभिमान असला पाहिजे. भगवद्गीतेच्या माध्यमातून प्रत्येकाने आपले जीवन जगले पाहिजे. हिंदूंवर ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाल्याच्या घटना घडल्या त्या त्या ठिकाणी आमदार कर्डिले यांनी राजकारण बाजूला ठेवून भक्कमपणे धर्माची बाजू घेऊन धर्मकार्याची भूमिका बजावली आहे. राजकारण समाजकारण करत असताना धर्मकार्य देखील तितकेच महत्त्वाचे असल्याचे शास्त्री महाराज म्हणालेत. तर आमदार कर्डिले म्हणालेत, हिंदू धर्म एकोप्याची जबाबदारी केवळ संत महंतांचीच नाही तर हिंदू धर्मातील प्रत्येक व्यक्तीची ती जबाबदारी आहे. यावेळी सरपंच राम पानमळकर, उद्योजक रोहित भुजबळ यांच्यासह अनेक भाविक भक्त यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.